नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण फुलामध्ये पाकळी कशी जॉईन करायची ते शिकणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: नायलॉन वायर, कात्री, सुई, लाल रंगाचे 6 नंबरचे मोती, पांढरे मोती 6 नंबरचे, पिवळे मोती 6 नंबरचे, 4 नंबरचे लाल मोती आणि 4 नंबरचे आकाशी. चला तर मग आपण सुरुवात करू. मैत्रिणींनो, व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा. आता आपण सुरुवात करू. प्रथम आपण सुईमध्ये धागा ओवून घेऊ. धागा ओवून घेतला आहे आपण. धागा आपण कापून घेतला आहे. आता आपण धाग्याला नेहमीप्रमाणे 2 गाठ्या पाडू. आता आपण 6 मणी ओवून घेऊ. 2, 3, 4, 5 आणि 6. हे पहा, आपण धाग्यामध्ये 6 मोती ओवून घेतले. आता हा जो शेवटचा मोती आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता आपण सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपला गोल चांगला पक्का तयार होतो. हे आपला गोल तयार झाला. आता आपण काय करणार आहे, ह्या धाग्यातून आपण सुई बाहेर काढली. आता आपण इथे एक 6 नंबर लाल रंगाचा मोती टाकून घेऊ. त्याच्या आधी आपण हा जो आजचा धागा आहे ओवलेला तो कापून घेऊ. आपण इथे 6 नंबरचा मोती टाकू.
हा मोती टाकल्यानंतर आपल्याला 7 पांढरे मोती टाकायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. हे पहा, आता आपण हे 7 मोती टाकून घेतलेले. आता आपल्याला 4 नंबरचे लाल मोती टाकायचे. 1, 2 आणि 3. आता आपल्याला काय करायचं आहे, हे 3 लाल मोती सोडून हा जो वरचा पांढरा मोती आहे सुरुवाती बाहेर काढायची, वेळेस ओढून घ्यायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, इकडच्या लाईनला आपण इकडे सुरुवातीला आपण 7 मोती टाकलेले, आता आपल्याला 6 मोती टाकायचे पांढरे. हे पहा, हे 6 मोती आपण टाकून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो वरचा आपण लाल मोती टाकला होता ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची, अशी सुई बाहेर काढायची, धागा मण्यातून आपण सुई बाहेर काढू. हे पहा, ही आपली पाकळी तयार झाली. आता परत पुढच्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली. आता आपल्याला आणखीन एक पाकळी तयार करायची, त्याच्याकरता आपण परत एक लाल रंगाचा मोती टाकणार आहे. परत 7 पांढरे मोती घ्यायचे आहे. आता परत लाल 4 नंबरचे मोती 3 टाकायचे आपल्याला.
2 आणि 3. हे 3 मोती आपण टाकून घेतले आहे. आता आपल्याला परत हा जो पांढरा मोती आहे हे 3 लाल सोडून ह्या पांढऱ्या मोत्यात सुई वरती काढायची बाहेर. हे पहा, धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला परत 6 मोती पांढरे टाकायचे. 5 आणि 6. आता आपल्याला काय करायचं, परत ह्या मोत्यातून लाल मोत्यातून सुई बाहेर घ्यायची. आपण सुई बाहेर काढणार. आता परत एक लाल मोती टाकू, परत 7 पांढरे मोती घेऊ. 3, 4, 5, 6, 7. आता परत आपण लाल मोती टाकू. 3. आता आपण या पांढऱ्या मोत्यातून सुई काढू. आता परत लाल मोती पांढरे मोती घेऊ. 1, 2, 6 टाकायचे. हां, 3, 4, 5, 6. हे आपण 6 मोती काढून टाकून घेतले. आता परत आपल्याला ह्या लाल मोत्यातून सुई वरती घ्यायची आहे. आता काय करायचं आपल्याला, ह्या पिवळ्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. हे पहा अशी, आणि ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर घेणार आहे.
आणि हा जो मोती आहे 1 2 3, ह्या 3 मोत्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपण एक आकाशी रंगाचा मोती टाकणार. हा मोती टाकल्यानंतर आपल्याला ही जी शेजारची पाकळी आहे हिच्या 1 2 3 4 ह्या मोत्यातून सुई आपल्याला वरती काढायची. अशी पाकळी जॉईंट होते. अशी सुई आपण वरती घेऊ. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू आणि आता हे जे 3 पांढरे मोती आहे ह्याच्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढू. आणि परत एक आकाशी रंगाचा मोती टाकू आणि इकडनं 1 2 3 ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. परत ही सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढून घेऊ.
5,
मैत्रिणींनो, अशा प्रकारे ह्या 3 पाकळ्या मी जॉईन केलेल्या आहेत. त्याप्रमाणे 1 2 3 तुम्ही रिपीट करू शकतात.
8.
पुढचे मग कसे करायचे शेवटची पाकळी ते तुम्हाला सांगते. काय करायचं, हे करायचं.
आता आपल्याला काय करायचं, 1 2 3 4 5 पाकळ्या माझ्या झालेल्या आहे. आता आपण काय करणार आहे, ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे आणि ही शेवटची पाकळी जॉईन करणार आहे. तर आता आपल्याला इथे एक राणी कलरचा मोती टाकायचा आहे. आता परत आपल्याला 7 मोती पांढरे घ्यायचे. आता 3 मोती लाल टाकायचे लहान. 2 3. हे पहा, आता आपल्याला काय करायचं, ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर घ्यायची, धागा चांगला ओढून घ्यायचा. आता आपल्याला 6 पांढरे मोती टाकायचे. 4 5 6. परत ह्या वरच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली आपण. आता आपण ह्या गुलाबी मोत्यातून पण सुई बाहेर काढणार आहे. आता 1 2 3 ह्या मोत्यातून पण आपण सुई बाहेर काढली. आता आपण एक आकाशी रंगाचा मणी टाकून पाकळी जॉईन करू. आता ही पाकळी पहा, हा लक्षात हे पहा. आता आपण इकडे आलेलो आहे. ह्या पाकळीत आपल्याला हा मोती जॉईन करायचा आहे. तर इकडचे 1 2 3 4 ह्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढलेली आहे ह्या मोत्यातून. अशा प्रकारे आपले हे जॉईन केलेले पाकळ्यांचे फूल तयार झालेले. धन्यवाद.